नमस्कार. सर्व महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना सांगण्यात आनंद वाटतो की निधी मॉल ह्या स्टॉलमध्ये अतिशय चांगल्या प्रतीच्या, चांगल्या क्वालिटीच्या कुटी मशनी आहेत. वास्तविक माझं नाव तानाजी दिनकर अभंग, विडणी. शाखा नंबर एक विडणीमध्ये आहे आणि शाखा नंबर दोन गोविंदच्या समोर दुसरी शाखा आहे फलटणमध्ये. वास्तविक ह्या मशीनची माहिती अशी आहे की अतिशय शक्तिमान मशीन आहे. ह्या मशीनला अतिशय चांगल्या पद्धतीच्या बेरिंग आहेत. ह्या मशीनचं कार्य असं आहे, एका तासामध्ये एक हजार पाचशे किलो म्हणजे दीड टनाचा ॲव्हरेज मुरघास करण्याची क्षमता ह्या मशीनची. वास्तविक ही मशीन अतिशय पॉवरफुल आहे. तिचे संपूर्ण पार्ट असे अतिशय मजबूत आहेत. संपूर्ण यंत्र मोटरसुद्धा हिला अतिशय चांगली पॉवरची मोटर आहे. त्यामुळे जर कार्यशक्ती काम करण्याची मोठी मोठी असल्यामुळे पन्नास गाया, वीस गाया, पंचवीस गाया ज्याच्या आहेत त्यांनी ही मशीन अवश्य न्यावं. अतिशय चांगल्या क्वालिटीचं मशीन आहे. ह्या मशीनला एक एक मशीनला एक वर्षाची गॅरंटी आहे. काय जर प्रॉब्लेम आला तर, काय घोटाळा झाला तर एक वर्षाची गॅरंटी आहे. हे मशीनची किंमत पंचेचाळीस हजार रुपये विक्रीची किंमत आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी ती घेऊन जावे. शेतकरी बंधू, ज्यांना शेळ्या आहेत, शेळ्या पालन आहे किंवा गोपालन आहे, अशा करता ही तुडीचं मशीन आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीचं मशीन आहे. ह्याचे कार्यक्षमता एका तासामध्ये शंभर किलो आपण जर भरडा घेतलं मका तर शंभर किलोचं पीठ केलं जातं आणि एक टन ॲव्हरेज हे जे आहे एका तासामध्ये मुरघास करण्याचं. म्हणजे ऊस असून द्या, कडवळ असून द्या, तुम्हाला सांगतो मका असून द्या, कुठलीही कुटी करायचं असेल ते एका तासामध्ये एक हजार किलो हे मशीन कार्य करतं आणि शंभर किलो मका भराट्यांचं काम करतं. आणि एकदम बारीक पिठासारखं पीठ करायचं म्हटलं तरी ह्याच्यावर कार्य होऊ शकतं. सहा प्रकारच्या ह्या मशीनला पाच प्रकारच्या चाळण्या आहेत. ह्या चाळणी सगळ्याच कार्य करू शकतात. जसा आपल्याला भरडा पाहिजे त्या पद्धतीने कार्य करू शकतात. ह्या मशीनची किंमत त्रेपन्न हजार आहे. वास्तविक ह्या मशीनला अतिशय चांगल्या प्रकारची क्वालिटी असल्यामुळे ह्या घोटाळा होणं वगैरे ही प्रकार ह्या मशीनमध्ये नाही. ही जी चांगल्या क्वालिटीची मशीन बसवलेली आहे, ही मोटर बसवलेली आहे, तिचा विवेक मर्यादा अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे आणि वास्तविक कार्यशक्ती ही जे अतिशय चांगल्या प्रकारचा भरडा करतं. वास्तविक तुम्हाला बारीक पिठासारखं करायचं तर पीठ करू शकतं, अशा क्वालिटीचं हे मशीन आहे. ही विधाता कंपनीचं मशीन आहे. महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये शिक्षण घेऊन सुद्धा नोकरींची परिस्थिती गंभीर झालेली आहे आज. वास्तविक तरुण पोरांच्यासाठी उपक्रम नवीन पद्धतीचा, चांगल्या पद्धतीचा आहे. वास्तविक नोकरी लागल्यानंतर तीस हजार चाळीस हजार शासनाचा पगार मिळेल. कुठेही सर्व्हिसमध्ये खाजगी केली तरी तीस चाळीस हजार पंचवीस हजार वीस हजार पगार भेटतो तरुण पोरांना शिकलेल्या. परंतु तरुण पोरांनी ह्या विषयाकडे जर वळलं तर ह्या मशीनची किंमत आहे दोन लाख चाळीस हजार. अतिशय चांगल्या पद्धतीची ही मशीन आहे. एक चाळीस एच पीचा ट्रॅक्टर जर असेल तरी ह्या मशीनची क्षमता अशी आहे की एका तासामध्ये साडेतीन ते चार टन मुरघास बाहेर काढतो हे मशीन. वास्तविक ह्याची क्षमता अशी आहे की एक एकराची मळणी, वीस टनाची मळणी हे सर्वसाधारण तीन ते चार तासामध्ये काढू शकतं. वास्तविक रुपया किलोने दोन रुपये किलोने जर बाहेर काढलं तर हे मशीन सर्वसाधारण चाळीस हजाराचा तीस हजाराचा एका दिवसात धंदा करू शकतं. गाड्यांचा खर्च वजा वजा ट्रॅक्टरचं डिझ डिझेल जाता, मशीनची झीज जाता, मा एका दिवसाला ह्या मशीनला तुम्हाला काही नाही म्हणलं ना तर वीस ते पंचवीस हजार रुपये आरामशीर राहू शकतात. वास्तविक तीनशे पासष्ट दिवसातनं तीनशे पासष्ट दिवस मशीन नाही चालली तर चालू शकेल. तीनच महिने मशीन चालल्यानंतर तीस नव्वद दिवस झालं, नव्वद गुणिले वीस केलं तर नऊ दोन्ही अठरा, सर्वसाधारण अडीच लाख ते तीन लाखाचा धंदा नफा होऊ शकतो ह्या मशीनला. वास्तविक मशीनची झीज जाऊन त्या पोरांना, धंदा करणाऱ्या माणसाला अतिशय चांगल्या पद्धत चांगल्या प्रकारचा प्रॉफिट होत असतो. आणि मशीन अतिशय चांगल्या क्वालिटीचे असल्यामुळं त्याचा घोटाळा होत नाही. या ठिकाणी सगळे कांड्या विक्री चालू आहेत. या ठिकाणी लागणारी साधनं जनावरांच्यासाठी, शेळ्यांच्यासाठी सगळ्या प्रकारचे घास उपलब्ध आहेत. ज्यांना कॉन्टॅक्ट साधायचा असेल त्यांनी शहात्तर वीस एकाहत्तर पंचावन्न झिरो नऊ या कॉन्टॅक्ट फोनवर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला त्या मशनी जाग्यावरूनही पोच केले जातात आणि तुमच्या गावीसुद्धा पोच केले जातात. आम्ही ती डिलिव्हरी तुम्हाला जागा पोच करण्याची आमची सुविधा आहे. धन्यवाद.